नमस्कार, मी नितीन पाटील. इथं मँगोचं बघतो जैन हिलमध्ये. Jain agri park R&D farm आहे आमचा. गेल्या 25 वर्षापासून मी आंब्यामध्ये काम बघतोय. ही आंब्याची अल्ट्रा डेन्सिटी लागवड आहे. याच्यामध्ये आपण 4 बाय 2 मीटरवरती एकरी 500 झाडं लावलेले आहेत. या तंत्रज्ञानामुळे आपल्याला तिसऱ्या वर्षी आंबे मिळतात. पहिले 3 वर्ष आंतरपीक घेता येतं. याच्यामध्ये trending आणि प्रुनिंग मेन कन्सेप्ट आहे. तिसऱ्या वर्षी 2 ते 2.5 टन उत्पन्न मिळतं. त्यानंतर चौथ्या वर्षी 4 ते 5 टन मिळतं आणि 5 वर्षापासून तुम्हाला दरवर्षी 8 ते 8 टन उत्पन्न मिळतं. केशर, तोतापुरी, आम्रपाली, मल्लिका या व्हरायटीमध्ये. याच्यामध्ये रेजबेडवर लागवड, डबल लॅटरल सिस्टीम, त्यानंतर पाटपंपाने फवारा आणि दरवर्षी आंबे काढल्यावर trending आणि प्रुनिंग करणे हे गरजेचं आहे. दरवर्षी झाडाचे प्रुनिंग करायची, वेळेला नवीन फांदीला फळं घ्यायचे. याच्यामध्ये ऑटोमेशन तंत्रज्ञान आपण वापरलेलं आहे. ऑटोमेशनमुळे काय होतं, आपल्याला वेळेवर खतं आणि पाणी देता येतं. pH आणि EC maintain होतो, त्यामुळे उत्पादनात वाढ होते. आणि आंब्याला आपण कुठेही असलो तरी आपण मोबाईल थ्रू अपलोड करू शकतो. त्याच्यामुळे ऑटोमेशनमध्ये लेबरची गरज पडत नाही. प्रोग्राम एकदा फिक्स केला की त्याला वेळेवर पाणी, खतं दिल्यामुळे त्याच्या उत्पन्नात वाढ होते. आणि ऑटोमेशन तंत्रज्ञानामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीवर विसंबून राहता येत नाही. ऑटोमेशनमुळे मजुराची बचत होते. आपण कुठेही असलो तरी आपल्याला त्या त्या ठिकाणून आपल्याला शेती करता येते. आपण मोबाईलद्वारे, लॅपटॉपद्वारे अपलोड करू शकतो. त्या प्रोग्राम फिक्स करून त्याला महिन्याचा, वर्षाचा प्रोग्राम फिक्स करून त्याला वेळेवर खतं, पाणी अचूक पद्धतीने दिले जातात. त्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च कमी येतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला ऑटोमेशन वापरल्यामुळे नियोजन चांगलं करता येतं. ट्रेस देणे, पाणी देणे, कुठल्या महिन्याला किती पाणी देणे, काय करणे, कधी खतं देणे, हे सर्व तंत्रज्ञान आपण वापरल्यामुळे निश्चितच आपल्या वेळेची, मजुराची बचत होऊन उत्पादनात वाढ होते.